श्री क्षेत्र संस्थान मच्छिंद्रनाथ गडावर हरिभक्तपरायण गुरुवर्य जनार्दन महाराज यांच्या काल्याच्या कीर्तनाने गुरुचरित्र पारायण सोहळ्याची सांगता करण्यात आली. प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी श्री क्षेत्र संस्थान मच्छिंद्रनाथगड, तालुका शिरूर कासार, जिल्हा बीड या ठिकाणी भव्य दिव्य असे गुरुचरित्र पारायण सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. मोठ्या उत्साहामध्ये या पारायण सोहळ्याची आज सांगता करण्यात आली. याच दरम्यान हरिभक्त परायण गुरुवर्य महंत जनार्दन महाराज यांच्या काल्याच्या कीर्तनाने या गुरुचरित्र चरित्र पारायण सोहळ्याची सांगता करण्यात आली. यावेळी मोठ्या संख्येने भाविक भक्त तसेच परिसरातील मोठ्या संख्येने नागरिकांची देखील उपस्थिती होती. अशा प्रकारे मोठ्या संख्येने भक्तांची उपस्थिती होती.